नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. मैत्रिणींनो, गणपती बाप्पा आपल्या घरात आलेले आज 8 दिवस झालेत. 8 दिवस झाले ना गुरुवार. तर आज आहे ना आता एकादश आहे, तर मग साखर आणि शेंगदाण्याचा नैवेद्य बाप्पाला मी ठेवते. आता रोजच आपण खिरापत किंवा मोदक करत असतो, पण आज एकादश असल्यामुळं आज आरती पण नाही केली आपण. बाप्पाची आरती एकादशीच्या दिवशी करत नाही. तर आज आहे ना मी आता वाचणार आहे गणपती स्तोत्र. तर या गणपती स्तोत्राच्या पुस्तकामध्ये ना भरपूर असे स्तोत्र आहेत. तर म्हटलं चला आज आता आरती नाही तर हे गणपती स्तोत्र वाचाव. आणि अक्कलकोटला गेले होते तर तिथं मला हे संक्षिप्त श्री गुरुचरित्र मिळालंय. तर हे पण मी आज बाप्पा पुढं वाचणार आहे. तर खूप छान वाटलं बरं का एकदम. अक्कलकोटला गेल्यावर हे पुस्तक मला भेटलं ना तर स्वामींची कृपा आपल्यावर आहे असं वाटलंय. तर मी आता हे पुस्तक आहे ना आज हे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण बाप्पा पुढं करणार आहे. तर आता आहे ना आपण गणपती स्तोत्र वाचू. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री गुरुचरणारविंद्यामा नमः. अथ श्री गणपती स्तोत्र प्रारंभः. जय जयाजी गणपती मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती तुझ इंद्रचंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती अव्यता अव्यया ध्याती नित्यकाळी. तुझे नाम विनायक गजवदना तू मंगलदायक, सकळ नाम कलिमलदाहक ना. तर तुम्ही आपला शेतमाळावरचा व्हिडिओ पाहिला असेल शेतातला, तर तुम्हाला नक्कीच माहीत आहे की आपण हे कारले आपल्या शेतातून आणलेले आहेत. तर हे गावरान पांढरे कारले आहेत, खूप चवदार असतात. तर आज मी ना हे गावरान पांढरे कारले उकडून कसे घ्यायचे हे मी तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवणार आहे. आणि छान असे कारले परतून मिठातलं कारलं करणार आहे. तर चला आता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तर इथं सर्व मंडळींच्या गप्पा गोष्टी चालल्यात, ऋषांगचा अभ्यासही सुरू आहे. तर शेतामध्ये ना तळ्यावर अशा पद्धतीने हे कारल्याचा वेल हा उगवलेला होता आणि त्याला खूप असे कारले सापडले. तर ज्योतीला आणि मला दोघींनाही कारलं खूप आवडतं. तर हे गावरान कारले आहेत आपल्या शेतातले. तर म्हटलं चला आता या कारल्याचं छान असं रेसिपी दाखवूया. तर कारलं अजिबात कडू होणार नाही, एकदम छान आणि पुन्हा पुन्हा कारलं आपल्याला खावं वाटेल. तर अशा पद्धतीने कारले उकडून आपण आहे ना कारल्याची काळी भाजीही करू शकतो किंवा मिठातलं कारलंही करू शकतो. कारले ना छान असे चार फोडीत चिरून घेतलेत आणि त्यामधलं सगळं बी पण काढून घेतलंय आणि अशा पद्धतीने पाणी ठेवलेलं आहे उकळायला, त्यामध्ये हळद मीठ टाकलंय. तर हे पाणी उकळी येईपर्यंत मस्त असं उकळून घ्यायचं आणि त्यानंतर ह्या कारल्याच्या फोडी या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि छान अशा कोरडे होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर नक्की करून पहा. आणि अर्ध लिंबू मी यामध्ये पिळलेला आहे, तर लिंबाच्या रसाने अजिबात कारलं कडू होत नाही. तर ज्यांना कारलं खाणं आवडत नाही ना ते सुद्धा कारलं खातील, तर नक्कीच पहा. तर खूप सुंदर अशी ही कारल्याची रेसिपी आहे. तर आपल्याला तव्यावरचं मिठातलं फ्राय करायचं आहे कारलं, त्यामुळे यासाठी मी काहीही मसाला काढलेला नाही. तर आता कारले शिजून घेतलेत आणि आता तवा ठेवलेला आहे तापायला, तर त्यावर थोडंसं तेल घालू आणि मस्त अशी जिरे घालू. तर जिऱ्याची फोडणी देऊन कारलं आहे ना खूप छान असं लागतं, जेवणाबरोबर तोंडी लावायलाही लोणच्यासारखं कारलं हे आपण खाऊ शकतो. तर थोडेसे जिरे टाकलेले आहे, जिरे तडतडल्यानंतर आपण हे पूर्ण असं कारलं यामध्ये टाकू. यामध्ये आता आपल्याला काहीही टाकायची गरज नाही, कारण ऑलरेडी त्यामध्ये मीठ आहे, हळद आहे, सर्व काही आहे आणि जे कारल्याचं पाणी आहे ते सर्व त्यामध्येच आहे, ते आटलेलं आहे, त्यामुळं सर्व कारल्याचं जे पाणी निघालं ते त्यामध्येच आहे. आणि अशा पद्धतीने मस्त असे तेलात आणि जिऱ्यात फक्त कारले परतून घ्यायचे. तर खूप सुंदर असं लागतं पहा जेवणाबरोबर खायला हे कारलं आणि अजिबात कडू होत नाही. तर ही रेसिपी नक्की करून पहा. तर आपण डब्याला तोंडी लावण्यासाठी ही कारल्याची अशा पद्धतीने भाजी देऊ शकतो. तर त्यानंतर मी केलेला आहे दोडक्याचा ठेचा. तर ती रेसिपी मी या चॅनलवर शॉर्टमध्ये टाकलेली आहे, तर तीही जाऊन नक्की पहा. तर एकाच दोडक्याचा खूप सुंदर असा कांदा घालून ठेचा तयार झाला होता आणि बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती याबरोबर खूप छान लागतो असा ठेचा. तर कारलं मी तोंडी लावण्यासाठी केलं आणि अशा पद्धतीने हा दोडक्याचा ठेचा केल्यानंतर मी केलेले आहेत बाजरीच्या भाकरी. तर संध्याकाळचं जेवण खूप छान असं झालं.
आज आहे ना मस्त गावरान असं स्वयंपाक केलाय, बाजरीच्या भाकरी, दोडक्याचा ठेचा, मस्त असा ठेचा दोडक्याचा आणि आपल्या शेतातले कारले तर ते पण उकडून घेतलेत आणि छान असा स्वयंपाक केलाय संध्याकाळच्या जेवणाला. तर बघा ठेचा किती भारी झालाय, मस्त. याचं रेसिपी टाकणार आहे मी Kunku Tikali Kitchenवर आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तर अजूनच भारी लागतो. तोंडाला पाणी सुटायला लागलं. 4 भाकरी करून घेतल्या, भरपूर त्यांना. चपाती करू ऋग्वेदला.
तर मैत्रिणींनो, हा गावरान मेनू तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसऱ्या दिवशी सकाळी मी केले होते बेसनचे मोदक, तर तेही तुम्हाला थोडेसे दाखवलेले आहे. तर खूप सुंदर बापासाठी मोदक झालेले आहेत आणि ऋग्वेद ऋषांकसाठीही.
ऋग्वेद ऋषांग आहे ना आता शाळेतून येतील, 4 वाजले, 4:15ला येतात शाळेतून ऋग्वेद ऋषांग. तर त्यांना बेसन मोदक खायचे होते, सकाळीच म्हणत होते, पण सकाळी वेळ मिळत नाही बेसन मोदक करायला, त्याच्यामुळं मग आत्ता केले. चला म्हणलं आता मोदकचा आकार करून देऊ, म्हणजे मग त्यांना पण खायला भारी वाटन. आणि संध्याकाळच्या बाप्पाच्या आरतीला आपले मोदक पण तयार झाले. तर याची रेसिपी काय तुम्हाला मी दाखवली नाही, पण मग आता घेतलेत मोदक करून.